काल जो विचित्र प्रकार घडलेला आहे, कोण आरोपी आहे, कुठून अटक केलं, कशी लिंक लागली आणि तो दारू पिऊन होता की विकृत आहे?
नाही, याच्यामध्ये अ, जर पाहिलं की काल एक समाज माध्यमामार्फत आम्हाला काही व्हिडिओ प्राप्त झाले. त्याच्यामध्ये एक अ, आरोपी जो आहे ज्याचं नाव शांतकुमार आहे, जो की मूळचा हा कर्नाटकचा आहे आणि काही दिवसापासून या ठिकाणी ले मेरिडियन हॉटेलमध्ये तो मॅनेजर म्हणून गेले सहा महिने त्या ठिकाणी काम करतो आहे. आणि काही काल महिलांकडे बघून त्यांनी मास्टरबेट करण्याचा जो प्रयत्न केला आणि अतिशय अतिशय अश्लील असं कृत्य त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यावरून जे आम्हाला माहिती मिळाली त्याच्या गाडीच्या नंबरवरून आमची पथकं सकाळपासून त्याचा शोध घेत होती आणि त्याला आपण सध्या ताब्यात घेतलेलं आहे. संबंधित जी फिर्यादी आहे ते बजाजनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेलेले आहे, परंतु आम्ही सकाळीपासूनच जेलच्या समोर झालेले हे कृत्य अतिशय अ, अश्लील प्रकारचे हे केलेलं कृत्य आहे. सार्वजनिकरित्या त्यांनी बेशिस्त वर्णन आणि इतर ह्याच्यानुसार विनयभंग यानुसार गुन्हा दाखल करायची प्रोसेस बजाजनगर या ठिकाणी होईल. सध्या आरोपी बजाजनगर आणि धंतोली पोलीस स्टेशन त्याचा शोध घेत होता आणि आम्हाला तो आरोपी सकाळी मिळून आलेला आहे आणि पुढील आम्ही कायदेशीर कारवाई त्याच्यावर करत आहोत.
सर, तो विकृत आहे की म्हणजे काय म्हणजे अशा भ्रम?
आता अ, त्यासंबंधी आपण तपास अ, करत आहोत. अ, त्याचा मोबाईलचाही तपास केला, त्याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला आढळून आल्यात की तो थोडासा अ, त्यासंबंधी असलेले कृत्य करण्यासंबंधी विकृत असावा किंवा त्या सवयीचा अ, प्राथमिकदृष्ट्या तो दिसून येतो.
हा
नाही, आम्हाला समाज माध्यमांमार्फत हा व्हिडिओ प्राप्त झाला. त्यानंतर अ, Dhantoli police station, Bajajnagar police station हे दोन्ही ॲक्टिव्ह होऊन आम्ही ॲक्टिव्हरित्या पोलिसांनी त्याला अ, ताब्यात घेतलेलं आहे.
तर पहिल्यांदा ते कृत्य केलं असावं तो या मोबाईलमध्ये काही असं मिळून आलं की त्यापूर्वी त्याने अशा पद्धतीने कृत्य केलं असावं किंवा तो अश्लील व्हिडिओ पाहण्याचा व्हिडिओ होता का?
प्राथमिकदृष्ट्या तसंच त्याचं स्वरूप आहे, परंतु अधिक खोलात जाऊन इतर काही त्यांनी कोणाचे व्हिडिओ बनवले आहेत का किंवा अ, कुणासोबत असं इतर व्हिडिओ आहेत का ह्याच्या संबंधी आम्ही पुढील तपास करत आहोत.